अ, नमस्कार, मी राज वैशंपायन. आज आपल्या सोबत आहेत बाळ्यामामा. बाळ्यामामा, अ, जरीच्या ऐतिहासिक नगरीमध्ये आपण आलेला आहात. अ, मायालक्ष्मी परिवाराकडून अ, या ठिकाणी आपलं विशेष स्वागत केलं गेलं आणि त्याच्या दर्शनासाठी आपण आलेला आहात, त्याबद्दल काय सांगाल?
आणि सगळ्यात प्रथम तर आज मायालक्ष्मी परिवाराच्या सानिध्यात आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने गणेशोत्सवानिमित्त मी आज ह्या ऐतिहासिक गावात दर्शनासाठी आलो. खरोखरच खूप आनंद झाला. परिवार तर आमचे नातेवाईक आहेत, परंतु ग्रामस्थ देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. सगळ्यांनी खरोखरच माझा जो स्वागत केलं म्हणून म्हणजे खूप आनंद झाला. मला देखील वाटलं की हे माझं नक्कीच दुसरं गाव, कदाचित ह्या जन्मात नसेल, पूर्वजन्मीत ते असेल, अशा प्रकारचं माझे जे काय स्वागत झालं, खरोखरच हा माझ्या जीवनातला एक अविस्मरणीय क्षण आहे. आणि इथं मी सगळी मंडळी पाहिली, म्हणजे आमचे महाराज असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, आपण सगळी पत्रकार मंडळी असा सगळी मंडळी पाहिली की सगळ्या क्षेत्रातील नामवंत मंडळी आज इथं उपस्थित आहे. खरोखरच हे या मातीचं भाग्य आहे किंवा ह्या मातीत अशा प्रकारचे लोक जन्माला आल्यात हे खूप मोठं भाग्य आहे. आणि खरोखरच मी म्हणजे गणपती बाप्पाचे देखील आभार मानेन, आमच्या सगळ्या नातेवाईकांचे, परिवाराचे आभार व्यक्त करेन. कारण खरं म्हटलं तर हा गणेश चतुर्थीचा योगायोग आहे आणि त्या योगायोगामुळं आपण सगळी मंडळी भेटलात, बाप्पांबरोबर सगळ्यांचं दर्शन झालं. खरं म्हटलं तर डॉक्टर हा हाही देवदूत असतो आणि त्या देवदूतांचे खूप देवदूत पाहिले. खरं म्हटलं तर हे माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि म्हणूनच मी सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांना गणेश उत्सवानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लाभो ही गणपती बाप्पाच्या प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर, आपण विक्रमी मतांनी निवडून आलेला आहात आणि आता अजित पवार पण एक वेगळी भूमिका राजकीय घेणार आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, मी विक्रमी मतांनी जर निवडून आलो हे म्हणण्यापेक्षा मला विक्रमी मतांनी निवडून आणलं हे सगळं श्रेय त्या मतदारांचे आहे, हे माझं नाही, जनतेचं श्रेय आहे. परंतु एक नक्की आहे की त्यांनी जो माझ्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे तो विश्वास येत्या पाच वर्षात मी सार्थ करून दाखवेन, एवढं मी नक्की सांगतो. कारण खूप मोठा विश्वास आमच्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील जनतेने, मतदारांनी माझ्यावर व्यक्त केलेला आहे आणि म्हणून मी त्यांचे आभार मानतो. खरं म्हटलं तर हा विजय सर्वसामान्यांचा आहे.
अजित पवार पुन्हा एक राजकीय भूमिका घेणार आहेत, ते दोघेही परत येतील का, काय चर्चा आहे?
नाही, आता तेवढं काही मला कल्पना नाही आहे. ते खूप तुम्हाला माहीत आहे, ते पवार परिवाराचा विषय आहे आणि पवार परिवार हे आपल्या सगळ्यांच्या समजण्याच्या पलीकडचा विषय आहे. त्याच्यामुळे ते काय होईल फक्त आपण बघूया पुढे.
धन्यवाद sir.
Thank you.
Video journalist संदेश गायकर सह राज वैशंपायन, माझा रायगड.